मी हर्षवर्धन वसंतराव सपकाळ भारतीय संविधानाच्या प्रती कटिबद्धता व्यक्त करीत छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या विचारांचा वसा घेऊन सर्वसामान्य नागरिक, कष्टकरी व पोशिंदा शेतकऱ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून व त्यांना स्मरून गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की मी विधानसभेत आमदार म्हणून जय जगत. एखाद्या कम्युनिस्ट कार्यकर्त्याला शोभेल अशा शब्दांमध्ये काँग्रेसचा तरुण आमदार जेव्हा विधानभवनात आमदारकीची शपथ घेतो तेव्हा सर्वांच्या नजरा त्याच्यावर एकवटतातच. 2014च्या मोदी लाटेच्या पार्श्वभूमीवर आणि चौरंगी लढत असतानाही हा माणूस बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून निवडून आला होता. भल्या भल्या मातब्बर उमेदवारांवर मात करत हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या पक्षालाच विश्वास नसलेली सीट अलगद निवडून आणली होती. मात्र पुढची 5-6 वर्ष या माणसाची चर्चा होत नाही आणि आता अचानक या माणसाचं नाव समोर आलंय आणि पुन्हा एकदा अनेक मातब्बरांना मागे सारत हा माणूस काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष झालाय. अनेकांनी एवढंच काय काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनीही यावर प्रतिक्रिया देताना हा कोण आहे आणि याला प्रदेशाध्यक्षांसारखं महत्त्वाचं पद का दिलंय असे प्रश्न विचारण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे हे हर्षवर्धन सपकाळ नेमके आहेत तरी कोण? त्यांनाच प्रदेशाध्यक्ष पद देण्यामागे नेमकी कोणती कारणं आहेत? महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचा हा प्रयत्न तरी यशस्वी होणार आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे माजी आमदार आहेत. 2014 ते 2019 पर्यंत ते बुलढाण्याचे आमदार होते. 2019 मध्ये त्यांना पुन्हा एकदा तिकीट मिळालं होतं, पण त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. मात्र या प्रवासाची सुरुवातही त्यांनी अगदी तळागाळातून केली होती. भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून राजकीय जीवनात ते सक्रिय झाले. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे ते उपाध्यक्ष राहिलेले आहेत. अवघ्या 28व्या वर्षी म्हणजेच 1996 साली ते बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले होते. महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा परिषद अध्यक्ष बनण्याचा मान त्यांनी प्राप्त केला होता. त्यांची आई महिला काँग्रेसची सदस्य होती, पण ते वगळता काँग्रेसच्या राजकारणाशी त्यांच्या कुटुंबाचा फारसा काही संबंध नव्हता. पण जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर सपकाळ यांना मात्र राजकारणाची गोडी लागली आणि आता त्यांचा हा प्रवास प्रदेशाध्यक्षापर्यंत पोहोचलाय. मात्र या प्रवासात त्यांनी पक्षाच्या जास्त चर्चेत नसलेल्या पण महत्त्वाच्या अशा पदांवर कामं केली आहेत. त्यांनी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सचिवपदी काम केलंय. अनेक वर्ष राष्ट्रीय स्तरावर काम करत असताना राहुल गांधींनी स्थापन केलेल्या कार्यगटाचे ते सदस्य राहिलेले आहेत. सोबतच त्यांनी उत्तराखंड, पंजाबसह अनेक राज्यांच्या निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे जरी जनतेला आणि राज्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांना हे नाव परिचित नसलं तरी काँग्रेस हायकमांडपर्यंत हे नाव सगळ्यांनाच माहिती होतं. हर्षवर्धन सपकाळ यांना प्रदेशाध्यक्ष करण्यामागील 5 महत्त्वाची कारणं जाणून घ्यायची झाली तर पहिलं कारण म्हणता येईल ते म्हणजे तळागाळातील कार्यकर्त्यांना संधी देणं.
काँग्रेसने साखर सम्राट, शिक्षण सम्राट किंवा मोठ्या घराण्यातील नेत्यांऐवजी तळागाळातून पुढे आलेल्या हर्षवर्धन सपकाळ यांना संधी दिली आहे. त्यामुळे पक्षाच्या गोरगरीब आणि सामान्य कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच काँग्रेसला आम्ही जनसामान्यांचे प्रश्न घेऊन लढतोय असं परसेप्शन तयार करता येईल. महत्त्वाचं म्हणजे यामुळेच अमित देशमुख, बंटी पाटील ही नावं प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीतून बाहेर पडल्याचं म्हटलं जात आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे गटबाजीला आळा घालण्याचा प्रयत्न. विधानसभा निवडणुकीत आमदार अमित देशमुख, माजी मंत्री सतेज पाटील, माजी मंत्री विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे नेते पक्षापेक्षा स्वतःची ताकद वाढवण्यातच अधिक गुंग असल्याचं चित्र होतं. थोडक्यात काँग्रेसमधील मोठ्या नेत्यांमध्ये गटबाजी होती, जी विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या पराभवाचे कारण ठरली. अशा परिस्थितीत कोणत्याही मोठ्या गटाशी संलग्न नसलेले सपकाळ यांना प्रदेशाध्यक्ष बनवून पक्षांतर्गत संघर्ष कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला असावा, असंही म्हटलं जात आहे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भाजपच्या डावाला निष्प्रभ करणं. भाजप अनेकदा काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांना लक्ष्य करत आलाय. चौकशा ते निधीच्या माध्यमातून अनेक नेते भाजपच्या आश्रयाला जात आहेत. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे एक असंच उदाहरण असल्याचा आरोप झाला. मात्र हर्षवर्धन सपकाळ हे नवखे आणि साध्या पार्श्वभूमीचे असल्याने भाजपकडून त्यांना सहजपणे लक्ष्य करता येणार नाही, ही काँग्रेससाठी रणनीतिकदृष्ट्या महत्त्वाची बाब आहे. यामध्ये अजून एक कारण बऱ्याच पत्रकारांनीही सांगितलंय, ते म्हणजे नेतृत्वाची उणीव आणि जबाबदारी स्वीकारण्याची तयारी. विधानसभा निवडणुकीत पराभवानंतर काँग्रेसचे वरिष्ठ नेते जबाबदारी स्वीकारण्यास फारसे उत्सुक नव्हते, कारण पक्ष सध्या अत्यंत बिकट परिस्थितीत आहे. संघटनेत म्हणावा तितका उत्साह सुद्धा राहिलेला नाही. सोबतच अनेक काँग्रेस नेते शिक्षण संस्था आणि कारखान्यांमुळे सावध भूमिका घेत होते. कोणीही पुढे येऊन आक्रमक स्टँड घेताना दिसलं नाही. अशा वेळी जबाबदारी घेण्यास तयार असलेल्या हर्षवर्धन सपकाळ यांनाही संधी मिळाली. यातूनच काँग्रेसचा अजून एक महत्त्वाचा उद्देश असणार आहे, तो म्हणजे काँग्रेसच्या पारंपरिक मतदारांना पुन्हा एकत्र करण्याची संधी. काँग्रेसचा पारंपरिक मतदार वर्ग गेल्या काही वर्षात कमकुवत झालाय. दलित, अल्पसंख्याक ते लो इन्कम ग्रुप्स यांना टार्गेट करण्यासाठी काँग्रेसच्या मुशीत तयार झालेला आणि काँग्रेसची विचारधारा या मतदारांपर्यंत पोहोचवणारा चेहरा काँग्रेसला हवा होता. अशा वेळी तळागाळातून आलेला प्रदेशाध्यक्ष दिल्याने हा मतदार पुन्हा काँग्रेसकडे वळेल अशी अपेक्षा पक्षाला आहे. त्यामुळे पक्षाची गटबाजी संपवून नव्या उमेदीने काँग्रेसला उभारण्याची जबाबदारी सपकाळ यांच्यावर टाकण्यात आली. आता ते यात किती यशस्वी होतात ते कळेलच, पण राज्यात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ही सपकाळ यांच्या नेतृत्वाची पहिली कसोटी ठरेल एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.